शेतकरी बंधूंनो, Chain Cultivator कोळपणी यंत्र, तर नांगर, रेझर, लेवलर, कल्टिवेटर असे चार अवजार याच्यासोबत येतात. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी हे मशीन उपलब्ध आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. याच्यामध्ये एक पेट्रोलचं मॉडेल आहे, एक डिझेलचं पण मॉडेल तुम्हाला येतं आहे. आता हे डिझेल मॉडेलचा डेमो आपण या ठिकाणी पाहतोय. तर पाठीमागं नांगर जोडलाय, हे त्याला घुसव ना खाली जरा, करळ कर ना. तर याला शाव करळ करायची सिस्टीम आहे. आकड दे, आकड, हां आकड अजून तो का या अवजार बाहेर आण ना जरा, इथं ठेवा अवजार. तर हा नांगर आहे. नांगरला काय आहे की दोन्ही बाजूला आलटीपलटी करता येतो. ऊसबाळ बांधण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकताय. तसेच शाव करळ करता येतोय. बस बस बस, ठीक आहे. हे आता घुसतंय बघा खाली. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला सेटिंग याच्यामध्ये करता येते. टायरच्या ऐवजी चेन असल्यामुळे ग्रिपिंग वगैरे जबरदस्त आहे याच्यामध्ये तुम्हाला. तर याला रेझर, लेवलर, कल्टिवेटर सर्वच अवजार या ठिकाणी जोडता येतात. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. तर याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. ठीक आहे, राहू दे यांना. बरं, पेट्रोल तर दाखव ऑपरेट करून त्यांना. हे लाव इथं लाव. तर ह्याला जे अवजार येतं, तीन फणी मोगडा म्हणजे कल्टिवेटर म्हणतो आपण ह्याला, हा लेवलर आहे, तसेच एक रेझर आहे. तर हे अवजाराच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन, मका, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लॉवर या वान्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करून रेझरनं भर चढवू शकता. तर कमी जागेत जर तुम्हाला हेवी मशागत करायची असेल तर हे सात एच पीचे इंजिन आपण याला जोडलेलं आहे आणि टायरऐवजी चेन असल्यामुळं स्लिप वगैरे मारत नाही, ग्रिपिंग जबरदस्त आहे. तसेच रिव्हर्स फॉरवर्ड करण्यासाठी गिअर आहेत. नांगर तुम्हाला दोन्ही बाजूला अल्टीपल्टी करता येतो, हँडल ॲडजस्ट करता येतो. आणि ही जी तीन फणी कल्टिवेटर आहे ह्याची ह्याची पण रुंदी तुम्हाला कमी जास्त करता येते. सेटिंग याच्यामध्ये दिलेलं आहे, तीन फणी आहे, रेझर रेझर पण आहे. तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही याचा वापर सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी करू शकताय. त्याच्यामध्ये मकाला कोळपणी करून भर लावायचं काम करायचं असेल किंवा बाकी जे काही आपले पिकं असतील, कोबी असेल, फ्लॉवर असेल, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, सर्वच पिकांमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आपला जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस किंवा पंच्याण्णव एकसष्ट दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल.
तर फॅब्रिकेटेड बॉडी वगैरे अतिशय मजबूत आहे. अवजारे देखील मल्टीपर्पज आहेत. तर ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क साधा, डेमोसाठी भेट द्या. याच्यामधून पेट्रोलचं जे मॉडेल आहे ते हे मॉडेल आहे आणि आता आपण जे बघितलं ते डिझेलचं मॉडेल आहे. तर तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते मॉडेल तुम्हाला त्या ठिकाणी भेटत आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. तर हे पेट्रोलचं मॉडेल आहे. पेट्रोल मॉडेलला आवाज व्हायब्रेशन थोडं कमी राहतं, स्मूथ चालतं आणि डिझेल मॉडेलला थोडं आवाज व्हायब्रेशन जास्त राहतं. तर दोन्ही मॉडेल तुमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. अवजारं पण तुमच्या गरजेनुसार मिळत आहेत. कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचं असले तर संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. तर कंपनी जी आहे ती Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास हे जे नंबर दिसतात त्या नंबरला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल.